G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
भोकर तालुक्यातील भोसी येथील बावनवाडी ते भोसी पांदन रस्ता गट दोनशे अठ्ठेचाळीस पासून गट क्रमांक दोनशे बत्तीस पर्यंत अंदाजे एक किलोमीटर वहिवाट रस्ता रुंदीकरण करण्यास सुरुवात तहसीलदार सुरेश घोळवे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. शेतात पिकवलेला दर्जेदार शेतमाल शेतपेठीपर्यंत न्यायचा असेल तर बारामाही शेतापर्यंत जाता येईल असे मजबूत शेतरस्ते असणे आवश्यक आहेत. या भूमिकेतून शेतकऱ्यांनी सहमतीने रस्ता रुंदीकरणाचे काम लोकसहभागातून सुरू केले आहे. यावेळी मंडळ अधिकारी मारुती मगरे, तलाठी केंद्रे, उपसरपंच सुरेश रामजी कल्याणकर, ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी गणपती धोंडीबा रुद्रलवाड व डॉक्टर अशोकराव तुकाराम कल्याणकर यासह धोंडीबा रामजी गायकवाड, रामराव बाबा गायकवाड, शामराव नागोजी गायकवाड, इरप्पा धोंडीबा रुदलवाड, गगुलाल शिवराम नमतेकर, आकाश सुरेशराव कल्याणकर, दिगंबर दत्तराव वाकेकर, सरपंच वागद, संभाजी व्यंकटराव कल्याणकर, भोकर विधानसभा अध्यक्ष उबाठा शिवसेना हे शेतकरी उपस्थित होते. ज्योती सरपाते, तालुका प्रतिनिधी, भोकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.